दोन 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 दोन. ए, कमलला कोण नाही आहे? ए, ना लागत हो.
नमस्कार का मित्रांनो, मी sunil patole स्वागत करतो तुमचं आपल्या konkani manus यूट्यूब चॅनलवरती. तर आज आलो आपण मित्रांनो cricket खेळायला. माझ्या मागे सर्व मित्रमंडळी, माझ्या मागे बघत असाल तुम्ही, सर्व क्रिकेटचं ग्राउंड सजलेलं आहे प्लेयरनी आणि प्लेयर फुल जोशामध्ये cricket खेळायला सुरुवात झालेली आहे. तर आता आपण बघूया आणि आपल्या क्रिकेटची मजा घेऊया थोडी, कसं काय चाललं. तर आपला
अरे दुसरी जोर चालू आहे ना.
cricket बघायला खूप प्रेक्षक आणि मजा येते मित्रांनो. बघा कशी फुल एन्जॉय चाललेला आहे. तर तुम्हाला थोडं क्रिकेटमधला आपल्या मजा दाखवतो, क्रिकेटची मजा कशी आहे ती दाखवतो तुम्हाला. बघा फुल मजा करतात.
ए, बॉल बॉल.
हे सावऱ्या, तुझा बाबा बोलवताय.
हा धाव, चल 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 धाव.
झोप मिळाला एकच.
हाय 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 ए, सोड, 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 सोड.
6:30 झाले. तांबे.
विचार. 13 पाहिजे ना?
6 बॉल 13.
6 13. 6 13 आरामात होतोय. ए शुभ्या थांब ना. ए ए. अरे शुभम, ए अरे नाही येणार आहे ना. त्याला चायनीज तर कोण वाटतं आपण खेळायचे, आपल्याला गारली तर फिफ्टी.
जाने माने बॉलर.
बाळू 6 13 होतोय. हे जरा विकेट राहा, जरा मी मळतो.
हा हा, ए वरती थांब.
6 13 बाळू. वाईट वाईट वाईट. तो पण ना विचार. 6 12.
अरे हो, चौका चौका.
6 12. बाळू 2 6. जास्त वेळ नको लावूस. अरे काय
हवेत गाडी फिरवतोय.
तुझा
यार बॉल दे ना आद्या.
अरे अरे अरे
चौका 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 काय काय चौका
चौका चौका चौका सर चौका चौका आहे. या झाड आहे. काय काय कुठे गेला कुठे गेला?
अरे कसला झाडा तिकडे पडतोय.
झाडाच्या इकडून गेला बोलताय काय रे, काय हे? हा बा, हा झेंडा झाडाचा.
मगाशी पप्पा घेतला ना, नाही जाणार.
झेंड्याच्या तिकडून गेला काय रे?
तुम्ही बघत असाल फुल मज्जा, फुल भांडणं चाललेले आहेत. तुम्ही बघा बघा फुल फोर वरनं भांडणं चाललेली आहेत बघा.
तो झेंडा, झेंडा लावलेला आहे. अरे हा झेंडा या.
ए तो जाणार मॅटीला.
जा काय का? तो झेंडा कशा
फायनल डिसिजन बाउंड्री आहे आणि आता बंद करा आहे.
कसा आहे? अरे वर असो
फायनल डिसिजन बाउंड्री.
लाईन बघ ना.
चौका दिला नाही. चला
लाईन आहे लाईन.
ए आणत्याला एक रन आणत्याचा दूध घालायचा. आद्या बोला आद्या. हा गेलाय वाटतं.
उतरतो सांगितलं आणि त्या झेंड्याच्या इकडे एक रन आहे आणि ह्या बांधाच्या तिकडे एक रन आहे.
तो झेंडा आहे.
चला ए चौका रे
अरे तो अँड्रम आहे बाबा.
हा बोल बोल
जाताय जाताय इथले करताय.
आता बोल. हा काय करणार मग?
मारणार आहे. दांडकीन सोडून देणार. कुत्र्यागत खाली पाडून मारीन.
कोणा आता गेलास तू भाई, आता गेलास,
डिलीट कर, डिलीट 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 डिलीट.
आता गेलास तू, आता गेला. जाऊ मला पार्टी पाहिजे तरच डिलीट करीन.
डिलीट होत नाही तो, आता लाईव्ह आहे युट्यूब वर.
गेलास आता तू घरी डायरेक्ट.
4ला 8 पाहिजे. कुठून आहे का रे तू?
आवाज येतो का?
हा मग
ए बाळू घे, ए बाळू, ए बाळू घे.
तू कशाला आला मध्ये?
ए तो आहे ना झेंडा फोरच्या लाईनीचा आहे.
ए बस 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 बाळू बस.
झेंडा हाय खरा कसला माहितीये, फोरचा आहे, पण हा डिक्लरचा आहे.
फोरचा आहे ना मग होय. आणि मग मागास वाजता डिक्लेअर आपण ह्या लाईनीच्या इकडनं डिक्लेअर देता व्हाय ना.
ह्याच्या इकडे डिक्लर आहे.
ते काय ए ते बोल खेळू दे, चल चल तिकडे. ए बाय जा तिकडे, बाळ खेळ तू.
तू 4 बॉलला 11 बार 5
11 1 4 ला 11 म्हणतात ना, 11
4ला 10, 4ला 10.
10 10.
हे 10 10 2 रन
ए
ए तुमच्या
2 रन
तुमच्या एक रन काढलाय मगाशी.
प्लेअरने 4ला 10 दिला. तेवढ्या पुरती त्याची वाचा उघडते बराबर.
वाईट टाकला.
हा ते बाजू 4ला चल.
हा 4 ला 10. चल मार बाऊ.
वाईट टाकतोय.
बळे 6.
ए 2 2 2 2.
शाबास शाबास.
3ला 10 पाहिजे. इज्जतचा सवाल आहे, लक्षात ठेव तुझ्या.
सागर 3ला 10 पाहिजे. एक सिक्स बसला पाहिजे.
हे बॉल दे.
जर भावा उपयोग नाही तुझा.
सागर एक सिक्स बसला पाहिजे.
सागर भाव टाकतो.
बॉल वाईट
ए वाईट आहे, मागे आलाय तो.
काय
वाईट आहे, चल.
बॉल कुठे गेलाय बघा. त्याला तुमचे वाईट यायचे.
ए मार तू बॉल टाक, पुढची मॅच खेळायचं बॉल टाक.
ए वाईट बॉल खेळ.
वाईट बॉल आहे सर.
3 बॉल 9 पाहिजे.
पाठी जातोय तो सागर.
वाईट बॉल आगे आगे
वाईट.
ए घाबरला. घे बॉल घे बॉल घे बॉल घे.
सागर बॉल दे ना.
आरामात आरामात
तो वाईटच टाकणार आहे आता.
आरामात आरामात.
दिन्याकडे बघ गॅप आहे.
कटाकट.
काय
हे बॉल टाक.
2ला 7.
अर्धा 2ला 7 मेला आता कट बसली ते एका बॉलला 6 मारायला.
तनू तू आज आलायस ग बस.
तुमच्या आला आणि खेळा आता.
ए सागर दा एक 6 टाइम आहे ते चल.
सुपर बॉल कर. 1ला 7 पाहिजे.
एक 6 टाक चल.
काय गाणं ना.
एवढं
तर मित्रांनो, तुम्ही बघत असाल फुल एन्जॉय झाली आहे मॅच खेळताना, फुल शिव्या घातलेल्या आहे, चिडाचिडी फुल झालेली आहे आणि फुल मजा आलेली आहे. तर मॅच एका टीमने हरलेली आहे आणि दुसऱ्या टीमने जिंकलेली आहे. तुम्ही बघत असाल तर बघा आता फुल परत एकदा मॅच लावतात, ती आता काय दाखवत नाही मी तुम्हाला. एक मॅच बघून बघून आमचं पोट भरलेलं आहे, पोट एकदम हसून हसून दुखलेलं आहे मित्रांनो. तर बघा तुम्ही पण अशी मॅच खेळला असेल, चिडून चिडून जर खेळला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, या व्हिडिओला शेअर करा. तुमच्या चिडून चिडून तुम्ही फुल मॅच केली असेल तर त्यांना शेअर करा.